नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मऊ आणि लुसलुशीत असा पायनॅपलचा शिरा करत आहोत. त्यासाठी पायनॅपलचे पीस घेतलेले आहेत आणि आता हे पीस स्वच्छ धुवून बारीक काप करून घेऊया. हे बघा, एक वाटी भरून झालेले आहेत. एवढ्या साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत अननसचे. आता साहित्य सांगते तुम्हाला. काजू आणि बदामचे तुकडे घेतल्यात, साखर घेतलेली आहे, एक वाटी मोठा रवा घेतलेला आहे. मोठाच रवा घ्या, बारीक नकोय. आणि ह्याच वाटीने तूप घ्यायचे आपल्याला आणि एक चमचा वेलची पावडर. आता कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकतोय, साजूक तूप आपण. जरासं मेल्ट झालं की तूप आपलं, त्याच्यामध्ये रवा टाकतोय आपण. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. रव्याचा फक्त कलर चेंज करायचा आपल्याला आणि रव्याचा कच्चापणा घालवायचा आहे. जास्त पण असं खरपूस भाजायचं नाहीये. झालेलं आहे, साईडला काढते. आता दुसरी कढई ठेवली, त्याच्यामध्ये आता पायनॅपल आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचं थोडासा. अर्धा चमचा तूप टाकते त्याच्यामध्ये. व्यवस्थित परतून घेते. आता थोडीशी साखर टाकूया, थोडीशीच टाकते. साखर जराशी वितळली की लगेच साईडला कढई काढायची. हो का, आता कढई साईडला काढली. आता दुसरी त्याच रवा भाजलेलीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकतोय. काजू बदाम आपण तळून घेऊया. थोडासा कलर चेंज करायचा काजू बदामचा पण. झालेला आहे, साईडला काढते. एका साईडला पाणी तापत ठेवलेलं आहे. आता आपल्याला पाणी ओतायचं आहे, गरम पाणी ह्याच कढईमध्ये. अर्धा लिटर पाणी ओतते. साखर टाकतोय. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवू शकता. पाण्याला पण छानशी उकळी आली, त्याच्यामध्ये आता रवा टाकतोय आपण. व्यवस्थित हलवून घेऊया आणि 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवूया आपल्या कढईवर. 2 मिनिटं झालेले आहेत. हे बघा किती मस्त असा रवा फुललेला आहे आपला, मस्त फुललेला आहे. आता आपले साहित्य टाकून देऊ त्याच्यामध्ये. काजू बदामचे तुकडे टाकते, वेलची पावडरसुद्धा टाकते आणि त्याच्यामध्ये तूप टाकतोय, राहिलेलं तूप आपलं 3 मोठे चमचे तूप राहिले होतं ते सुद्धा टाकते. व्यवस्थित हलवून घेऊया. आणि मी फूड कलरचा वापर करणार आहे शिऱ्याला. हे बघा, आता त्याच्यामध्ये आपली साखर टाकतोय, व्यवस्थित परतून घेऊया. अति गोड पण शिरा छान वाटत नाहीये. पायनॅपल आपण जो परतलेला होता तो सुद्धा टाकतोय, त्यामुळं साखर कमीच वापरा शिऱ्याला. फूड कलर टाकते, चांगल्या क्वालिटीचं घ्या फूड कलर. व्यवस्थित परतून घेऊया, मिक्स करू मस्तपैकी. हे बघा झालेलं आहे. आता झाकण ठेवतोय आपण 2 मिनिटासाठी. गॅस बारीक करायचा. 2 मिनिटं झालेले आहे. वा वा वा, किती मस्त असा घरभर वास सुटलेला आहे शिऱ्याचा, खूप छान वास सुटलाय. आणि आपला रवा आपला शिरा पण खूप छान झालाय, मस्त झालाय. आता काढते, तयार आहे आपला पायनॅपलचा शिरा. बघ किती छान झालेला आहे. नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.